तानपुरा लावू थोडा तानपुरा. भाव धरुनिया वाची ज्ञानेश्वरी, भाव धरुनिया वाची ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, तयावरी तयावरी.
हॅलो.
भाव धरुनिया वाची ज्ञानेश्वरी, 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 भाव धरुनिया वाची ज्ञानेश्वरी.
वाचे ज्ञानेश्वरी.
कृपा करी हरी तयावरी, कृपा करी हरी, कृपा करी, कृपा करी हरी, कृपा करी हरी तयावरी, भाव धरुनिया वाची ज्ञानेश्वरी, भाव धरुनिया वाची ज्ञानेश्वरी, भाव धरुनिया वाची ज्ञानेश्वरी. स्वमुखे आपण सांगितो श्री विष्णू, स्वमुखे आपण सांगितो श्री विष्णू, स्वमुखे आपण
सांगतो श्री विष्णू,
विष्णू, स्वमुखे आपण
सांगतो विष्णू,
स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू श्री गीता प्रश्न अर्जुनेसी. श्री गीता प्रश्न अर्जुनेसी. श्री गीता प्रश्न अर्जुनेसी. श्री गीता प्रश्न अर्जुनेसी. भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी.
भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी. भाव धरुनिया
वाचे ज्ञानेश्वरी. तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे. तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे. तेची ज्ञानेश्वरी
वाचे वदता साचे. तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे.
तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे. आ आ आ तेची ज्ञानेश्वरी. सारे म प नी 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 प नी प म रे सा नी नी सा रे सा सा रे म रे म प म प नी प नी सा रे सा प नी सा रे सा सा रे म रे सा नी रे सा सा रे नी सा प नी म प सा रे नी सा प नी म प रे म रे सा नी रे सा. तेची ज्ञानेश्वरी तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे. तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे. तेची ज्ञानेश्वरी भय करी काळाचे नाही तया, भय करी काळाचे नाही तया, भय करी भय करी काळाचे नाही तया, कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी, कृपा करी हरी दयावरी, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी. एका जनार्दनी संशय सांडोनी, संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय सांडोनी, संशय सांडोनी, एका
संशय सांडोनी, संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय सांडोनी, संशय सांडोनी,
एका जनार्दनी संशय सांडोनी, संशय सांडोनी, दृढ धरा मनी ज्ञानेश्वरी, दृढ धरा मनी ज्ञानेश्वरी, दृढ
दृढ धरा मणी ज्ञानेश्वरी, दृढ धरा मणी ज्ञानेश्वरी,
दृढ धरा मनी ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी, कृपा करी, कृपा करी हरी, कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी दयावरी, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, वाचे ज्ञानेश्वरी, वाचे ज्ञानेश्वरी.
धन्यवाद बुवा, कैलास बुवा, धन्यवाद. सुंदर असा अभंग आपण या ठिकाणी सादर केला, त्याबद्दल पुनश्च एकदा राष्ट्रीय कीर्तन महोत्सव समिती आपला आभार व्यक्त करते. या दीपोत्सवाच्या कार्यक्रमाला आता लगेच आपण सुरुवात करीत आहोत. कैलास बुवा, आपल्याला विनंती आहे की अजून एक अभंग होऊ द्या.
अ, नंतर धनेश पण आहे.
हा एक छगन बुवा. आ आ आ आ आ आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संतांचे.
क्या बात है.
आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संतांचे. आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संतांचे.
आजी उत्तम सुदिन
झाले दर्शन
संताचे, आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संताचे, आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संताचे.
पाप ताप दैन्य गेले संत पाऊले पाहता. पाप ताप दैन्य गेले संत पाऊले पाहता.
पाप ताप दैन्य गेले संत पाहुले पाहता, पाप ताप दैन्य गेले संत पाहुले पाहता.
पाप ताप दैन्य गेले संत पाऊले पाहता.
आजी उत्तम सुदिन
झाले दर्शन
संताचे, आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संताचे, आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संताचे.
अवघा यज्ञ फळाला, अवघा यज्ञ फळाला,
अवघा यज्ञ फळाला, अवघा यज्ञ फळाला,
अवघा यज्ञ फळाला, अवघा झाला से आनंद. अवघा यज्ञ फळाला, अवघा झाला से आनंद.
अवघा यज्ञ फळाला, अवघा झाला से आनंद, अवघा यज्ञ फळाला, अवघा झाला से आनंद,
अवघा झाला से आनंद, अवघा झाला से आनंद,
अवघा झाला से आनंद, अवघा झाला से आनंद,
अवघा झाला से आनंद. आजी उत्तम
सुदिन झाले दर्शन संतांचे, आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संतांचे, आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संतांचे.
अवघे कर्म सुकर्म झाले, अवघे कर्म सुकर्म झाले,
अवघे कर्म सुकर्म झाले, अवघे कर्म सुकर्म झाले,
अवघे कर्म सुकर्म झाले. आ
आ
अवघे कर्म भनिजा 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 सा सा भनिजा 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 ला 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 भनिजा ब म भनिजा ब म ग रे सा नि सा म ग रे सा नि सा ग म प प प प ग म ग म ग म ग म प प ग म ग म ग म ग म प प प प प प प ग म प नि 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 प नि नि प नि नि प नि सा सा प नि नि प नि नि प नि सा ला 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 प नि प म ग म प नि सा रि ग रि सा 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 रि ग रि सा रि ग रि सा रि ग रि सा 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 रि ग रि सा रि ग रि सा रि ग रि सा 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 सा. अवघे कर्म तू कर्म झाले, अवघे कर्म तू कर्म झाले, अवघे कर्म तू कर्म झाले,
अवघे कर्म सुकर्म झाले, अवघे कर्म सुकर्म झाले,
अवघे भेटले संत जन, अवघे भेटले संत जन,
अवघे भेटले संत जन, अवघे भेटले संत जन,
अवघे भेटले संत जन, अवघे भेटले संत
अवघे भेटले संत जन, अवघे भेटले संत जन.
आजी उत्तम सुदिन
झाले दर्शन संतांचे आजी उत्तम सुधीर, झाले दर्शन संतांचे आजी उत्तम सुधीर, झाले दर्शन संतांचे.
एका जनार्दनी बरा संत समागम करा, एका जनार्दनी बरा संत समागम करा,
एका जनार्दनी बरा संत समागम करा, एका जनार्दनी बरा संत समागम करा.
एका जनार्दनी बरा, संत समागम खरा, संत समागम खरा, संत समागम खरा,
संत समागम खरा, संत समागम खरा,
संत समागम खरा. आजी उत्तम
सुदिन झाले दर्शन संतांचे, आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संतांचे, आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संतांचे.
पाप ताप दैन्य गेले संत पाऊले पाहता, पाप ताप दैन्य गेले संत पाऊले पाहता.
आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संतांचे, आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संतांचे, आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संतांचे, संतांचे, झाले दर्शन संतांचे.
झाले दर्शन
धन्यवाद.